सेनगाव तालुक्यातील पुसेगावपाटी या ठिकाणी पुसेगाव गावकऱ्यांच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन पुकारून निषेध नोंदविण्यात आला आहे. पुसेगाव येथील उर्दू शाळेच्या स्थलांतर विरोधात गावकऱ्यांच्या वतीने भव्य रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी आपला जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. तसेच जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत माघार घेणार नसल्याचा इशारा याप्रसंगी गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आला असून याप्रसंगी पोलिसांचा देखील बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता रास्ता रोको आंदोलन पुकारून निषेध नोंदविण्यात आला आहे.
चालवलं पाहिजे. आमच्या भागातल्या मुली बाहेर जाऊ शकत नाहीत, त्या अनुषंगानं शासनानं विचार केला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्या संस्थेला जीवनदान देणार हे गाव गेल्या अनेक वर्षापासून पंच्याण्णव पासून संस्था चालू आहे. संस्था अध्यक्षानं खूप मलिदा त्या संस्थेच्या मार्फत खाल्लेला आहे. असंच जर चाललं तर निश्चितच आम्ही शिक्षण विभागाच्या कानफटात मारल्याशिवाय शांत बसणार नाही.